नमस्कार दोस्तानो, गवत काढायला लागली शर्टासने, वाघर ट्या ट्या करून वरडायला लागली ती. या गवत बी चाललंय सुंदळ्याच्या वर उंची, म्हणलं चला काढूया. आणि ह्यांना काढाय बोलवलं ती आजी घराच्या मागणं लपून आली. या काय सांगायचं तुम्हाला आणि काय नाही. आजीला बस म्हणतोय तर तो का ती वाकून अजून म्हणते काम केल्यावर बारकं होतंय काय म्हणती, या वाढतंय काय बसून म्हणते. आता वाढतंय का बारकं होतंय मला तर काय माहिती. मी तर हाय अशीच आहे, काम केलं नाही केलं तरी. पर काय जणांनी वाटतं की काम करूनच वाळून चालली या. काय करायचं, नशीब आपलं गांडून का करेगा पांडू असं झालं या. आव
काढ पुढे बघून नुसतं शेंटच भरतीये.
शेंड नाही, गवताचं बुडकं काढायचं उपसून. आज आलाय गवत काढाय तर कालवा रोज गटुडाभर काढती या.
करा करा करा,
आ
तुला मी बसवलेलं बघवलं नाही बे.
हा बघवायला काय झालं म्हणूनच आलाय तुम्हाला का मी आज तर या म्हणली बी. आज तर मी काय ह्यांना या म्हणली नाही, पुन्हा म्हणलं या बाया ते पप्पा कसं गावात काढते ते दाऊया आपण बी.
मग आलं सग मग करतोच की, काय करत नाही कधी लागत.
करता पण तुम्ही कॅमेऱ्याच्या मागणं काम करता हो. ते काम काय जणांनी दिसत नाही मग ते आपल्या दोघाचं. म्हणलं दिदा बी हाय, शाळा सुटली दुपारनं आज तिची, आज येळभर घरीच आहे.
काम केल्याशिवाय होतंय का? सगळं एकट्या माणसाला काम होत का?
टोपी बी घालायचं नाही, टाय बेल्ट करू.
का त्याला मरतय बी
आम्ही आता काय गावलं नाही, पदरच बांधून टाकलाय
दिवस. मग आता बघ गेला की पाक 4 वाजले की आता
गेलाय आता तरी बी लागतंय की आव.
4
4 काय 5 वाजले तर ऊन हटना झालं या,
वर हाय मस्त मुलका.
ऊन लय पडतं या. का करायचं, गवात एक कडवाळात वर चाललंय या. शेरडाला काहीतरी होतंय की घालायला, शेरडाला तर काय आणायचंय उन्हाळ्या दिवसाचं.
जनावर आहे तर आपण हाय.
हा जनावर म्हणजे आपल्या शेतकऱ्याची शान आहे, लक्ष्मी आहे. दारात जनावरची त्राप नसल्यावर शोभा नाही घरादाराला.
ज्याच्या दारात जनावर नाही बघत तर जाऊन भा करतोय नुसतं.
काय ते मग लोकांनी करायचं, खायचं, झोपायचं, कुठलं बाहेरचं 4 रुपयाचं काम करायचं झालं. घरी आलं का बी आपलं स्वतःच काहीतरी असावा की, काय का नाही, कोंबडा म्हणा कुत्र म्हणा काहीतरी लागतंय की.
शरीराची हालचाल तर होते.
होती होती हालचाल करा करा
गावात शरीरा बाला सरत नाही.
तेवढं हाय.
15 दिवस शेळ्याच्या बाला सरत नाही, किती बिन खाऊ दे.
अहो हे काढूस तर बाग पाणी दिलं का बारका हे बी मोठं होतंय अजून. नुसतं उपसत राहायचं ह्यातलं गावात.
काट रिंगण्याचं काटाई मॉडेल जपून करा,
मोडला ना का मगाच मला बसून निघला.
जपून करा. आजीलाही सांग,
काट रिंगणी ना रेशमी काटायचं.
आजीला सांग.
आजीला सांगाय हाताला धरून उठवलं तर ती उठ नाही. काय करायचं बाया.
आजी अहो जावा घरी,
हो.
मला अण्णा म्हणतेला आजीला चल चल करून नवऱ्याला पाठवून दिला आणायला, आणि काम लावलं काय माझ्या आईला म्हणतेल अण्णा.
अहो उपडायचं आता, बसा बसा बसा.
आजीला बसच वाटलं तर काय करायचं?
पहिल्यापासून काम केलेलं आहे, अजून मी तिला कामाचं किती याड आहे बघा की. वाकून अजून बस बी नाही त्याला, हालचाल करते आमची आजी म्हणून हाय बरं का फुर.
केलेला आहे पहिल्या माणसाने.
आमच्या आजीनं वाकून सरीत कांदा डोबल्यात आहे कांदा. तुमच्या बाप्यात लय गवात आलं म्हणून सराकली इकडे बायशी. गवात असलं का गवात काढाय भारी वाटतंय.
शेंड शेंड हाणती का मग नुसती
शेंडा कुठं आहे ते काय बुडातलं धरून उपासती या.
तुझ्या तुझ्या वाप्यात जागी तिकडे
माझ्या बाप्यातलं गवात संपलं, तिथवर होतं जाण. काय मागे एक कवळा भरला.
दाट दाट बघून डोकं काढती या.
डोंगर नाही वळी नाही ती की तुमच्याकडे
एक वापा धरला तर शेवटपर्यंत हालू नये की भागा.
नाही हालत. कटवाय तर उची जाईल का ह्यातला आता?
मग गावात काढल्यावर जाणार.
ह्याला तसलं एरियाचं ठिका टाका की एखादं मग.
हाय टाका तार काढते एरियाला टाकाय नसते, एरियाला शेती बाद होते.
टाकलं का आपण ह्याला एरिया नाही अजून?
हो ना, टाकला होता नॉर्मल घाटका द्यायसाठी आपला.
मोठी एक पाटी समध्या दिसतात ना वाटतंय काय?
कशाला 4 किलो एरिया सगळ्या 2 तुकडे टाकून
होय तरी म्हणते पोत आणलं नाही, शिल्लक होत त्यातलं टाकलंय का नाही?
उन्हाळा दिसता लयच खपत नसते एरिया.
पाणी लागतंय कुठं आणायचं ह्याला पाणी पाजाय सारखं.
तर काढते ताण लागते तुला कसं रोज गोळ शेंगदाण दुनियानं ताण शेत काम आहे.
आणि गुळ शेंगदाणं खाल्ल्यावर ताजं बी होतं या. यांना बी एरिया दिल्यावर ताजं होतं या.
मग
लोकांच्यात उन्हा तानाच जात होत्या, आपलं घरचं किती आलंय आता उपडायला.
मग काय
होय अगं आजे तुझं बराबर आहे या.
पण त्यांचं कामच आवरून काय करते ते?
हा काय म्हणली बा? काय म्हण ऐकायचं अण्णा?
लोकांच्यात उन्हा ताना जास्त घरचं करायला काय होते.
काय करायचं घरचं कराय काय होत नाही की, म्हणून तर शरदाला काढतोय. पण एकदा बी सारं काढून का करायचं? शरदाला रोज गठुडभर लागतंय.
एका टायमाला मुरगाच घालायचा, एका टायमाला ही बन,
आजीला वाटतं या आता बसते ती काय घेऊन आजी, म्हणून आजी पळ काढते. चला गावात काढाय, चला गावात काढाय.
एका टायमाला
कालच्या ना आजी आपल्या आधी पळायला लागली या.
एका टायमाला मुरगा असेल, एका टायमाला हे घातलं का शेळ्याला दूध वाढते ती. तेवढी 10-15 बोकडं चांगली झाली तरी पैसाच पैसा होईल.
बास की आजी आता जा की घरी का आता तरी.
झालं की आता भरतीच झाली शरडांची.
हा शरीराची भरती झाली, कंबर जाईल भरतीत ना,
कुठं जाते?
रासार झोप लागायची नाही पुन्हा.
होय.
ऐकतच नाही आजी.
आजी तुम्ही मगा मोहर होता तर मागणं आली घराच्या
मग आता काय करायचं, जाऊन देत नाही तर मग काय करायचं?
पावसात तुम्ही म्हणून. मग जाऊन देत नाही तर मग तुला काम लावाव का?
उठत्याल कुठं जात्याल तर ते घरातच बसले.
आम्हाला तरी मनाला काय वाटलं पाहिजे की म्हाताऱ्या माणसाला उपसू द्यायला.
तुम्ही काय मला जा म्हणताय?
जा म्हणत नाही बरं येतेच की तू माग माग लगेचच.
तुमचं घरचं काम होतंय,
घरचं होऊन हे बी करतो याला किती गटुडं भर तर काढायला लागतंय गव्हात इथं शर्टाला.
भांडी कुंडी धुतलेली.
पोरं झोपली रे, अजून उठली नाही ती, आज उशिरा झोपली ती पाच.
गावात आलं शर्टला घालाय कोण कोणा बांधात काढू देत का बघा आता उन्हा दिसत.
सकाळचं एका टायमाला मोरघास घालतो या, एका टायमाला गव्हात.
हा.
मग पाणी पिते ती टपरून, मग दूध येते ती करडासनी, मग का बे चालू आहे अजून.
कुठं बाजरी काटली ती आज, कुठं बाजरी काय हल्लीच नाही ह्या बारीच.
त्याला एरिया घालायला लागतो या. आजी म्हणली यात बाजरी कशी काय आली ग? मी म्हणली इसकाटली यात.
करडा पुरती होईल म्हणलं.
करडाय होती रे खाते यूज तर होईल की अजून येईल की. कमरेला लागली तर बाद झाली. पुन्हा नाका पाणी पूर्ण काढायचं, शिजन घालायचं. मग ही बार काय काटवाळ अजून ह्याचं किराळ लागतं या. उन्हाळ्या दिसत किराळ ह्या काढ शर्ट बोंबलायच लावतं या. त्या दिवशी नाही का आबाच्या शिळीला लागलं होतं बघा,
हिरवगार हाय बरं जाडरी
पाणी दिलं या.
एवढी ह्यात भाजी पाहिजे सांडळ गेला कशी.
भाजीचा डेट नाही आता, एवढं गवात काढलं एक थोंब दिसला नाही मला तर. हाय का कुठं भाजी ही झाडऱ्याचं गवात हाय असलं. लाल पान असते बरं, ह्याची हिरवी गार पान आहे ती का.
तो पर लय चॅप्टर बरं का परतो बारक गावात लागले का तेव्हा पेत शिरलीच.
आजी गेली मग माग म्हणून थांबली मी तर.
आजी गेली का लय तशी स्वागाडी आहे.
तेल वापस का घेऊ की ही माग राहिला म्हणून आली इथवर अजून ह्याला.
सुकार
चुकार वय तुम्ही तर बाया माझ्यावर डाव ठेवूनच असताव सारखं. किती जरी काम केलं तर तुम्हाला काय कामाची किंमतच नाही.
अगं जात सोडावी पर पाच सोडून ये.
होय होय, जात सोडावीन पाच सोडून. मी बरी कुठे गेली पाच सोडून. मग मला आता 2-4 एकर गवत काढायचंय आता. आता काढलं गटुडभर म्हणजे चालली घरला बांधून घेऊन शर्टाला इस काटायला. तर हाय दुसरं घरी हाय का अजून लेकरं आहे तिला इकडून तिकडून जेवण थोडं तयार करायचं. भाऊजी आलं म्हणजे आता भुकेजून येते या.
तुम्हाला काय वाटतंय की लागलं कामाला म्हणजे सगळं होवावा हाय का नाही मित्रांनो? सगळं बघावं लागतंय बघा, घरातलं बघावं लागतंय, रानातलं बघावं लागतंय, चित्रावाचं बघावं लागतंय, थोडं थोडं का होईना पण बघावं लागतंय का नाही?
घोळ घोळ घोळ.
घालला का इथं बी घोळ तुम्ही आता?
अगं गोहळाची भाजी.
मित्रांनो हे असंच कुठं बी जाऊन घोळच घालत्यात. आपण भेटू उद्या सकाळच्या हिडीवात, तोपर्यंत बाय.